तुम्हाला स्कॅम 1992 ही वेबसिरीज आठवते का? तीच हर्षद मेहतावाली. त्यात हर्षद मेहता कसा शून्यातून हजारो कोटी रुपयांच्या संपत्तीचा मालक होतो. मात्र ही संपत्ती कमवण्याच्या नादात हर्षद बऱ्याचदा चुका करतो आणि या चुका कायद्याच्या आणि सरकारच्या दृष्टीनं गंभीर असतात. पुढं त्याच्यावरती तपास यंत्रणांच्या धाडी पडतात. लोकांचे पैसे बुडवल्याचे आरोपही त्याच्यावर होतात. हर्षद मेहता एकदमच हिरो पासून झिरो होऊन जातो. पुढं त्याला अटक देखील होते. मात्र हे सगळं आम्ही तुम्हाला का सांगतोय, तर एका मराठी उद्योजकासोबत देखील असंच घडलंय आणि त्या उद्योजकाचं नाव आहे सुरेश कुटे. टीव्हीवर ज्या तिरुमाला ऑइलची जाहिरात येते ना, ते तिरुमाला ऑइल कंपनीचे मालक हे सुरेश कुटे आहेत. त्यांचे विविध उद्योग देखील आहेत आणि हजारो करोड रुपयांची संपत्ती देखील आहे. मात्र सुरेश कुटे यांच्यावर ज्ञानराधा पतसंस्थेच्या माध्यमातून ठेवीदारांचे पैसे बुडवल्याचा आरोप आहे. काही दिवसांपूर्वी त्यांना अटक देखील झाली होती आणि आता त्यांच्या कार्यालयांवर तपास यंत्रणांनी छापे देखील टाकले आहेत. तर नक्की हे प्रकरण काय आहे आणि सुरेश कुटे कोण आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. सुरेश कुटे यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर सुरेश कुटे हे सुरुवातीला कापड दुकानात काम करायचे. त्यानंतर त्यांनी द कुटे ग्रुपच्या माध्यमातून आपला व्यवसाय सुरू केला आणि पुढे तो वाढला सुद्धा. कुटे हे मूळ बीड जिल्ह्यातले आणि बीड जिल्ह्यातून त्यांनी आपल्या व्यवसायाची सुरुवात केली. यात सुरेश कुटे यांच्या पत्नी अर्चना कुटे यांनी देखील व्यवसायात हातभार लावला. किपिंग मॅनकाइंड हॅपी अशी कुटे ग्रुपची टॅगलाईन होती. सुरुवातीला कुटे ग्रुप हा कापड आणि वस्त्र उद्योग क्षेत्रात होता. नंतरच्या काळामध्ये त्यांनी oil, plastic, dairy products, pharmaceutical products, textile, garment, banking आणि ट्रेडिंग अशा जवळपास 40 पेक्षा जास्त क्षेत्रात आपला व्यवसाय वाढवला. तसंच kute group अंतर्गत एक IT कंपनीचा देखील समावेश नंतरच्या काळात झाला होता. या कंपनीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर सुरेश कुटे यांचा मुलगा आर्यन कुटे यानं वयाच्या अवघ्या 10व्या वर्षी ही कंपनी स्थापन केली होती. या कंपनीत डिजिटल मार्केटिंग, वेब डेव्हलपमेंट आणि गेमिंग अशी तंत्रज्ञानाची कामं व्हायची. तसंच या कंपनीनं the Indian food बाश हा गेम देखील सुरू केला होता. कुटे कुटुंबाची तुलना देशातल्या आघाडीच्या उद्योग घराण्यांसोबत होत होती. एकंदरीत कुटे कुटुंब हे यशाच्या शिखरावर पोहोचलं होतं. नंतर कोरोना काळात देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात समाजकार्य केलं. अन्नधान्य, सॅनिटायझर, मास्क वाटप केलं. यातून त्यांना बरीच प्रसिद्धी देखील मिळाली होती. कुटे कुटुंब हे मराठी माणसांसाठी आदर्श बनलं होतं. मात्र सुरेश कुटे यांनी आपल्या आई आणि वडिलांच्या नावावर 2006 साली ज्ञानराधा ही पतसंस्था सुरू केली होती. ठेवीदारांना या पतसंस्थेमार्फत 12 ते 15% रिटर्न्स देण्याचं आश्वासन कुटे यांनी केलं होतं. आपण परदेशी कंपनीत गुंतवणूक करून ठेवीदारांना रिटर्न्स देणार असं सुरेश कुटे यांनी सांगितलं होतं.
ज्यानंतर अनेक ठेवीदारांनी यात पैसे देखील गुंतवले होते. सुरुवातीला ही पतसंस्था फार भरभराटीला आली. त्यानंतर या ज्ञानराधा पतसंस्थेचं रूपांतर हे मल्टी कोऑपरेटिव्ह सोसायटीत झालं. ज्ञानराधा पतसंस्थेच्या राज्यात आणि राज्याच्या बाहेर मिळून 51 शाखा देखील तयार झाल्या. त्यात जवळजवळ 6.5 लाख ठेवीदारांचे खाते उघडले, ज्यातून पतसंस्थेत जवळपास 4000 कोटी रुपये जमा झाले. ठेवीदारांना वाटत होतं की सुरेश कुटे यांच्या समूहात परदेशी गुंतवणूक येईल आणि आपल्याला रिटर्न्स मिळेल. मात्र ठेवीदारांना पैसे काही मिळाले नाही. सुरेश कुटे सातत्याने त्यांना आश्वासन देत गेले. अशातच वैतागलेल्या ठेवीदारांनी माजलगाव पोलिसांना त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यावेळी सुरेश कुटे यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून समोर येत ठेवीदारांचे पैसे परत केले जातील असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यांनी पैसे काही परत केले नाही. पुढे त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघाला. मात्र याची खबर लागताच सुरेश कुटे हे अंडरग्राऊंड झाले. पुढे पोलिसांनी त्यांना आणि त्यांच्या पत्नीला पुण्यातून ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांची चौकशी करण्यात आली आणि चौकशी अंती सुरेश कुटे आणि त्यांचा भाचा आशिष पाटोदार या दोघांना अटक करण्यात आली. आता वर्षभरापूर्वीचा जर काळ बघितला तर सुरेश कुटे यांच्या तिरुमला उद्योग समूहाच्या कार्यालयांवर आयकर विभागाच्या धाडी पडल्या होत्या. यात बीड, पुणे, सोलापूर, फलटण, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या कार्यालयांचा समावेश होता. नंतरच्या काळात त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये देखील प्रवेश केला होता. त्यांचा भाजप प्रवेश झाल्यानंतर बऱ्याच चर्चा झाल्या होत्या. लोक म्हणत होते की कुटे यांनी छापेमारीच्या पार्श्वभूमीवरती भाजप प्रवेश केला आहे. मात्र आता 2 आठवड्यांपूर्वी सुरेश कुटे यांना झालेली अटक आणि त्यांच्या कार्यालयांवर नुकतीच झालेली छापेमारी पाहता या पाठीमागं काही वेगळीच गोष्ट असल्याचं चित्र दिसतंय. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumila Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.